नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे कंटुल्याची भाजी. आता याला तुमच्याकडे काय बोलतात ते नक्कीच सांगा. आमच्याकडे तर याला कंटुले बोलतात आणि हे पावसाळ्यामध्येच भेटतात आणि याला रानभाजी पण बोलतात आणि याच्यामध्ये खूप सारे पौष्टिक गुणधर्म आहेत. तर नक्कीच एकदा माझ्यासारखी ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान होते आणि एकदम कमीत कमी साहित्यात आणि एकदम सिंपल भाजी आहे ही. तर ही रेसिपी नक्कीच पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर इथे मी ना हे कंटुले ना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्याचं पाणी निथळून घेतलं ना, त्याला मी कापून घेत आहे. आता काही काही कंटुले कवळे आहेत तर ते लगेच कापले जातात आणि काही काही याच्यामध्ये ना बिया पिकल्यात, लाल झाल्यात ना, तर ते लवकर कापले जात नाही, म्हणून ते मी नंतर कापणार आहे. जे कवळे आहेत ते पहिले कापून घेणार आहे आणि जे जास्त पिकलेत ना, ज्या जास्त लाल बिया झाल्यात ना त्यात, तर ते बिया काढून घेणार आहे मी. तर नक्कीच रेसिपी पूर्ण बघा. आता मी सर्व हे कंटुले ना कापून घेत आहे आणि ही भाजी खाल्ल्याने ना आपल्या शरीराला खूप सारे पौष्टिक गुणधर्म भेटतात. तर नक्कीच पावसाळ्यामध्ये तर ही भाजी हप्त्यात 1-2 वेळा तर खायलाच पाहिजे. तर मी सर्व कापून घेतलेत आणि जे कडक बिया आहेत ना, म्हणजे जास्त हार्ड बिया झाल्यात ना, म्हणजे लाल बिया, तर ते मी काढून घेतल्यात आणि असं बारीक कापून घेतले. आणि आता मी ते गॅस ठेवला आहे बोलते, गॅस ठेवला नाही, गॅसवर कढई ठेवली आणि कढईत मी तेल टाकलं आहे आणि त्यात कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर टाकली आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा टमाटर घेऊ शकता. आता ही भाजी खूप साऱ्या प्रकारची बनते, म्हणजे याच्यात ना आमच्याकडे ना चण्याची डाळ असते ना, ती भिजत घालून ती पण टाकतात, मुगाची डाळ पण टाकतात किंवा शेंगदाण्याचा कूट किंवा काळा मसाला असा वाटून तशी ही भाजी करतात. पण मी जास्त काहीच मसाले न वापरता एकदम सिंपल पद्धतीने करत आहे, एकदम सोपी. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्कीच करू शकता. तर इथे मी घरचे बेसिक मसाले टाकलेत. आता तिखट किती पाहिजे त्यानुसार आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि आता याला मी मिक्स करून घेत आहे. जास्त टाईम लागत नाही याला, एकदम कमीत कमी वेळेत ही भाजी रेडी होणार आहे. तर नक्कीच अशा प्रकारे करून बघा. आता इथे मी कापून घेतलेले कंटुले याच्यात टाकून घेत आहे. आता याला ना आमच्याकडे कंटुले बोलतात, पण तुमच्याकडे काय बोलतात ना ते मला नक्कीच सांगा. म्हणजे वेगवेगळ्या भागात वेगवेगळे नाव असतात ना, तर आमच्याकडे कंटुले बोलतात. तर इथे मी यांना कंटुले जे कापलेले कंटुले याच्यात टाकून घेतलेत आणि याला मिक्स करून घेत आहे. आता याच्यात ना थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे वाफेवर शिजतील. आता याला आपल्याला ना वाफेवर शिजू द्यायचं आहे छान. 5 ते 10 मिनटं लागतील याला शिजायला, कारण हे कंटुले शिजायला जर थोडंसं जास्त टाईम लागतो. आता त्याच्यात जर बिया काढलं ना आपण, मग जास्त टाईम नाही लागत, लगेच होतात, म्हणजे लगेच शिजले जातात. पण बिया जर ठेवल्या याच्यात तर थोडा जास्त टाईम लागू शकतो आहे. आता या कंटुल्यामध्ये पण छोटे कंटुले असतात, मोठे कंटुले असतात. आता याच्यापेक्षा मोठे पण असतात आणि हे छोटे पण असतात. तर मी छोटे घेतलेत. आता छान मिक्स करायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि वाफेवर याला शिजू द्यायचं आहे.
4-5 मिनटं शिजू देणार आहे. आता बघू शकता 4-5 मिनटानंतर भाजी शिजून रेडी झालेली आहे. तर याला परत मी ताटात काढून घेत आहे. तर माझी रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.